नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. काल आपण गेलो होतो तितवली गावामध्ये आणि तितवलीच्या बाजूलाच असलेले दिगशी गावामध्ये आता मी जाणार आहे. आणि कारण तितवली आणि दिगशी ही ग्रुप ग्रामपंचायत आहे आणि सुंदर असं गाव आहे ते. आणि दिगशी गावचे वैशिष्ट्य म्हणजे त्या ठिकाणी एक अशी दैविक गोष्ट आहे ज्याच्यामुळे आज एक खूप मोठी वनसंपत्ती म्हणजे त्या ठिकाणी आहे, ती म्हणजे सागाची झाडं. कारण त्या ठिकाणी त्यांचा जो चाळा आहे तो चाळा हा सागाच्या झाडांमध्येच होता, त्यामुळे त्या गावामध्ये एकाही सागाच्या झाडाला तोडलं जात नाही. म्हणजे वर्षानुवर्षे सागाची झाडं तशीच आहेत आणि संपूर्ण साग सागवानाचं म्हणजे म्हणतात ना, सागवानाच्या झाडाचं संपूर्ण जंगलचे जंगल आहे त्या गावामध्ये. पण अशी दैवी श्रद्धा असल्यामुळे, म्हणजे लोकांची श्रद्धा असल्यामुळे आणि दैवी ठिकाण असल्यामुळे त्या ठिकाणी एकाही झाडाला तोडलं जात नाही. त्याच्यामुळे वर्षानुवर्षे एक मोठं जंगल तयार झाल्यामुळे त्या ठिकाणी ही जी श्रद्धा आहे ती काय आहे, कशा प्रकारे आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत आणि गाव कसं आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर आता आपण चाललो आहे दिगशी गावामध्ये. एक छोटंसं गाव आहे ते निसर्गरम्य गाव आणि दिगशी हे वैभववाडी तालुक्यामध्ये येतं.
तर आता आपण दिर्बादेवी मंदिरामध्ये आलो आणि ह्या सगळे देवराई आहेत आणि देवराईत ना सगळी सागवानी झाडं, वेगवेगळी झाडं आहेत आणि तोडत नाही अजिबात नाही इकडे. काय इकडे असं आहे की देवाची देवराई असल्यामुळे कुठचंच झाड एक कुठेच तोडलं जात नाही.
नाही तोडत नाही. गावामध्ये कुठेही.
तर आपण आता मंदिरात जाऊया आणि मस्त निसर्गरम्य ठिकाणी जंगलातलं दिर्बादेवी मंदिर बघतोय आपण. आणि आणि आता आपण मंदिरात आणि या ठिकाणी विरगळी पण आहेत आणि देवता आहेत इकडे वेगवेगळ्या. हे बघा सुंदर असं मंदिर आणि हे फक्त खांबांचं मंदिर आहे, भिंती नाही त्या मंदिराला. अशा प्रकारे हे सुंदर मंदिर आहे दिर्बादेवी. आणि या ठिकाणी अनेक देवता आहेत असे वेगवेगळे आणि सगळे पुरातन शिल्प आहे तिकडे. आणि सुंदर मंदिर मस्त.
अशा प्रकारे हे वैशिष्ट्यपूर्ण मंदिर. आणि इकडे गावामध्ये सागवाना झाड तोडत नाही ना अजिबात कुठेच, म्हणजे कुठच्याही गावात तुटलं तरी ते म्हणजे स्व नैसर्गिक तुटलं तर बाकी माणूस हात नाही लावू शकत, अशी पहिल्यापासून यांचं श्रद्धा आहे इथल्या लोकांची.
नाही, कुठेच नाही थोडं. माणूस हात लावू शकत नाही. हो हो.
आणि फक्त सागवान की इतर झाडं पण?
नाही, फक्त सागवान.
सागवान. तर इकडे सागवानाची झाडं दिसते बघा आजूबाजूला. इकडे सागवानाचं पूर्ण जंगलच आहे, पण इकडे झाडं तोडत नाही, म्हणजे देवीचं तसं हे आहे. इथल्या लोकांची श्रद्धा आहे की झाडं तोडली जात नाही आणि त्याच्यामुळे सगळी बघा सागवानाची झाडं आहेत. तशा प्रकारे एक वैशिष्ट्यपूर्ण देवस्थान बघतोय आपण, सुंदर दिर्बादेवी, मस्त वाटलं. आणि मंदिर परिसरात हे असे अनेक देवता आहेत. आणि हे बघा इथे विरगळी आहेत, विरगळ आहेत. आणि हा या गावचा इतिहास आहे विरगळ. आणि आपण इथं आता ड्रोन शॉट पण घेतलेत, ते तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला बघायला मिळते मस्त. आणि इकडे जत्रा कधी असते? दत्त दत्त जयंतीला ना, हरिनाम सप्ताह ना?
दत्त जयंतीला. हो.
दत्त जयंतीला हरिनाम सप्ताह असतो. मस्त बनवले मंदिर आणि सुंदर परिसर आहे बघा. आता मस्त असं डेव्हलप केलं आहे. तर आता मग गावात जाऊया. आणि आता आपण गावातल्या व्हाळावरती होता बघा, सुंदर निसर्ग इथला. आणि इकडे जुना साकव पण आहे लोखंडी. छान गाव आहे मस्त, आणि निसर्गाच्या कुशीत एकदम, म्हणतात डोंगराच्या कुशीतलं गाव. आता आपण चाललोय चव्हाणांकडे. ही कुठची वाडी?
मोरेवाडी.
मोरेवाडीमध्ये आलोय.
आलो दहा मिनिटं डिक्कीमध्ये.
आणि बघा हे सुंदर घर आहे. आणि घराचा चौथरा बघा, काळी तर दगडाचा चौथरा आहे. वरती चिरेबंदी आपण पाया काळी तर दगडाचे आहे. तर आता आपण सुरेश सीताराम चव्हाणांच्या घरी आहोत आणि चव्हाण काका आपल्या बरोबर आहेत. नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या गावाबद्दल आमका थोडक्यात माहिती आहे. किती लोकसंख्येचं गाव आहे? किती लोकसंख्या असते तुमची?
पाचशे हां चार.
पाचशेच्या आसपास ना. आणि किती वाड्यांचं गाव? चार वाड्यांचं. कुठची कुठची वाडी?
ही आमची मोरेवाडी, पाष्टेवाडी, सोलकरवाडी आणि पाटीलवाडी.
हां. आणि तुमचा ग्रामदैवत काय?
गांगेश्वर दिर्बादेवी.
दिर्बादेवी ना. आणि आता ते ते दिर्बादेवीची म्हणजे काय स्टोरी आहे, कशी आहे म्हणजे त्या मंदिराची काय आहे? तुमच्या गावात सागवानाची झाडं तोडत नाही ना?
सागवानाची झाडं तोडायलाच नाही.
म्हणजे देवींचं तसं हे आहे की सागवानाचं गावातलं कुठचंच झाड तुम्ही तोडत नाही.
देवीचं तसं म्हणणंच आहे. कुठचंच नाही, साग साग असा कुठलाच नाही,
ओके. मग आता तुमची वर्षानुवर्ष झाडं तशीच आहेत.
तशीच आहे.
ओके. आणि काय काय प्रथा आहेत तुमच्याकडच्या इकडच्या?
आमच्या ह्या प्रथा वर्षानुवर्ष
नाही, तुमचं मंदिराचं पण आहे ना, एका रात्रीचं मंदिर बांधायचं असं काय?
हा बांधायची दिर्बादेवीची इच्छा आहे.
हां, म्हणजे आता जे मंदिर आम्ही बघितलं नाही, आता मी जे मंदिर बघितलं ना त्याच्यात तुम्ही फक्त वरती छत बदललात, पण पूर्ण मंदिर पाडू शकत नाही.
ते तर आमच्या हातून पूर्ण झालेली नाही कोणाच्यात. हां, ते दिर्बादेवी. हो हो. नाही.
पाडवलं तर एका रात्रीत बांधायचं.
हो हो.
हां, मग त्याच्यामुळे ते तसं आहे, म्हणजे पहिले पुरातनच आहे ते सगळं.
तसं आहे. हो हो.
आणि त्याच्या परिसरात पण ते जुन्या जुन्या मूर्त्या आहेत, ते सगळ्या पुरातनच आहेत ना.
त्या पुरातनच आहे सगळं.
आणि त्या मंदिरात काय काय कार्यक्रम असतात तुमच्या?
दत्त जयंती, त्रिपुरी पौर्णिमा.
हां, ह्या दिर्बादेवीच्या मंदिरात.
हो हो, दोनच मोठे वार्षिक.
आणि आणि याच्यामध्ये गांगेश्वरमध्ये
गांगेश्वरामध्ये ही उद्या
हरिनाम सप्ताह, हरिनाम सप्ताह असतो.
कार्तिकी एकादशी. हो
आणि तर तुमच्या गावात दोन महत्त्वाचे मंदिर आहे.
हो हो.
आणि इकडे काहीतरी पांडवकालीन काहीतरी आहे ना शिवलिंग, त्याला काय म्हणता तुम्ही, काय म्हणतास ते काय?
शिवलिंग आहे. ते ते पिंडीच म्हणतो तिला.
शिव पिंडी, म्हणजे ती पुरातन आहे.
हां, पिंपळाच्या झाडाला पुरातन आहे.
कुठे आहे ती?
इथे आहे पिंपळाचं झाड.
हां चालेल, बघूया चला. मग आता आपण त्यांच्यावरती पिंडी बघायला जातोय, पुरातन आहे म्हणतात ते.
हो.
आणि चव्हाण काकींचा माहेर काय सर नादवडे सरदारवाडीची ना, सालव्याच्या पायथ्याशी. होय, चला तर आपण त्यांच्या घरी आलो इकडे. आणि ही वाडी, ही वाडी मोरेवाडी बोल ना, मोरेवाडीतली घरं बघतोय. तर इकडे ना एक जुनं ऐतिहासिक काहीतरी आहे, ते बघूया. म्हणजे काहीतरी असणार तिकडे. शिवलिंग आहे आणि सुंदर निसर्ग आहे इथला, अप्रतिम. छोटं गाव आहे पण मस्त आहे. आणि तुमच्याकडे थंड वाटतं एकदम थंडगार.
होय.
आता दुपारचं एक वाजता झाला तरी मस्त थंड वाटतं.
ही सगळी सागाची झाडं बघा.
हां, ही सगळी सागाची झाडं ना, देवीच्या याच्यानुसार एक पण झाड तोडू शकत नाही आपण.
हां, तोडू शकत नाही
आणि त्यामुळे वर्षानुवर्ष सागाचं जंगल बनलं इकडे.
आणि कोणी हात लावला तर त्याला त्रास होतो.
हा बघा, त्या सागा केवढा मोठा आहे बघा. हो, फक्त तुटून जे म्हणजे मोडून नष्ट होणार, पण ते तोडू नाही शकत. आणि खरोखर तुम्ही आता ही प्रथा एवढी वर्ष सगळेजण हे सांभाळणार, बरोबर.
सांभाळलेलं. हो.
तसल्या कोकणातल्या वेगळ्या प्रथा परंपरा असलेलं गाव आहे. चांगलं वाटलं ऐकून. त्यामुळे हे बघा मोठं झाड आहे इकडे पिंपळाचं, दाखवतो तुम्हाला.
वरून काढा, वरून काढा या.
खूप मोठा ना.
हम्म.
काय म्हणतास तुम्ही काय म्हणजे काय पिंपळ?
पिंपळ. हम्म.
तुमचं काय असं देवस्थान आहे का इकडे?
नाही नाही,
एवढा झाड आहे बघा, हे बघा, हे तुम्हाला समोर दिसत असेल, एवढा मोठा घेर आहे याचा, आता जंगल आहे पूर्ण. आणि उंच बाग आहे ते, शंभर दीडशे फूट उंच झाड आहे, पिंपळ आहे एकदम. आणि आजूबाजूला पूर्ण जंगल झालं आता, मोठं झाड आहे, ऐतिहासिक. छान निसर्ग छान आहे तुमचं, मस्त हिरवागार निसर्ग असलेलं. आणि सागवाची म्हणजे सागवानाची झाडं दिसतात मला इकडे,
सागवानच सगळी.
त्यामुळे तोडत नसल्यामुळे झाडं म्हणजे जंगल झाले सागवानचं. आता तुम्हाला जे झाड आहे ते वरच्या पण दाखवते. बघ केवढं झाड आहे बघा, मोठं झाड आहे भारी. आणि केवढं मोठं झाड आहे बघा, हजारो वर्षापूर्वीचं पिंपळा झाड असेल, मोठं आहे.
हो.
आणि इकडे आता आपण
तुम्हाला पण माहित नाही, तुम्हाला अजून नाही ना.
हम्म.
नाही, ते तुमच्याकडनं पहिला कळला.
आणि ही बघा, ही पुरातन पिंडी आहे.
हे तुमका पण इतिहास माहित नाही तो. मंदिर ही मूर्ती तर तिथलीच असणार ना हो?
आणि बघा, ही शिवलिंगाच्या म्हणजे शिवलिंगच आहे ते.
हं?
आणि या झाडाच्या समोर आहे. तुम्ही काय म्हणता हे काय पिंपळ पिंपळेश्वर असं काय नाव काय आहे देवस्थानाचं?
पिंपळ.
फक्त शिवलिंग ना, शिवलिंगच म्हणताय.
हिचं शंक शिवलिंग.
बघा, जुनं कोरीव शिवलिंग आहे आणि पहिल्यापासून इकडे जाणे की रस्त्याच्या वेळी हलवलं, जागा हीच आहे ना, रस्त्याच्या बाजूलाच आहे बघा.
हं. हा. नाही नाही नाही, जागा हीच आहे, कुणी चालवली नाही. हं.
आणि पुरातन कोरीव काम आहे. आणि इकडे बघा चौतरा पण आहे. हा पुरातन चौतरा आहे. तुमच्या माहितीत काय एकदम जुना ना हो?
होय होय.
म्हणजे यांना पण माहिती नाही केव्हापासून. हे बघा समोर ना चौतरा आहे प्रॉपर बांधलेलं, पिंपळ फार म्हणजे पुरातन बांधकाम आहे. आणि केवढं मोठं झाड आहे बघा. म्हणजे या झाडावरून अंदाज येईल की हे मोठं एवढं झाड आहे हजारो वर्षापासून. आणि ते मोठमोठे चिऱ्याचं फार आहे. आणि बघा केवढे मोठे चिरे आहेत बघा. इथून बघितलं ना, हे चार पाच चार फूट पाच फूट चिरे आहेत. म्हणजे हे जेव्हाचं बांधकाम आहे ना, हे पुरातन एकदम. आणि असं पूर्ण चौतर आहे, पण आता जंगल वाढलं इकडे.
स्वराज्य नसतो.
केवढे आहेत बघा, मोठं झाड आहे आणि एकदम पुरातन झाड बघून मस्त वाटलं.
हॅलो, येतंय.
मोठमोठे चिरे आहेत आणि ते शिवलिंग तिकडे आहे बाजूला. पहिल्यापासून असंच आहे, फक्त रस्ता आता मधून गेलाय. आणि काकांच्या माहिती ते सगळा पुरातन आहे ना, नक्की काय माहिती नाही नेमका कधीपासूनच, आता हजारो वर्षापासून. आता छान वाटलं मस्त. आणि शाळा नंबर एक, जवळपास तीस मुलं आहेत शाळेमध्ये.
हां, गांगेश्वर विद्या मंदिर दिगशी.
आणि ओके, आणि साधारण तीस मुलांची शाळा आता दिवाळी सुट्टीमुळे बंद आहे. आणि ती कितीपर्यंत आहे शाळा ही?
सातवी.
सातवीपर्यंत ना. आता आपण पाष्टेवाडीतनं चाललो आहे. इथली गांगेश्वर मंदिर आहे. यांच्याकडे आता हरिनाम सप्ताह पण असणार कार्तिक एकादशीला. नाही सागवान कशाने तोडत तुमच्याकडे? तो चाळा त्याच्यातनं उत्पन्न झाला म्हणून, सागवानाच्या झाडात दिरबादेवीचा चाळा उत्पन्न झाला म्हणून सागवान तोडत नाही गावात.
हो हो. तोडला तर त्रास.
बरोबर. हे सगळे सागवानाची झाडं आजूबाजूला सगळे सागवान दिसतात. एक सुंदर असं चिंचेचं झाड आहे मोठं. पाष्टेवाडी नाही.
हं.
आणि घरं किती होती तुमच्या गावात टोटल?
घरं जवळजवळ एकशे साठ आहे.
एकशे साठ ना, चार वाडीत मिळून म्हणजे तीस चाळीस घरांची एक वाडी असेल. आता आपण पाष्टेवाडीत जातो. जुनीही घरं आहेत सगळीकडे, मस्त वाटतं. कौलारू घरं. हम्म, पाष्टेवाडीतली घरं बघतो आपण. आणि आपण पांदने चिरेबंदी पांदने चाललो आहे. उलट्या उलट्या पिसाची कोंबडी.
हम्म.
हे बघा, हे का ना उलट्या पिसाची कोंबडी म्हणतो, पिसं उलटी असतात त्यांची. बघा.
तर आता मळ्यात चाललो, खाली मळ्या आहे ना, मस्त निसर्ग इथला. दोन बाजूला दगड आणि खिंडीसारखी वाट आहे बघ. इकडे दगड आहे, इकडे दगड आहेत, इकडे छोटा वाळ पण आहे. लोखंडी पुलावरून चाललोय आपण. साकव, लोखंडी साकव. सध्या भात कापण्याचे काम चालू आहे ते बघा, इकडे कापून ठेवलं भात. यंदा पाऊस जरा लेट झाला, रोज म्हणजे हल्लीपर्यंत पाऊसच पडत होता. आता मळे रिकामी झाले आणि समोर आपण बघतोय ते निसर्गरम्य गांगेश्वर मंदिर. एका टिटवी म्हणतात ना या पक्षात, तुम्ही काय म्हणता?
ते तिथे एक
टिटवीत ना? टिटवी ओरडते, टिटवी. हे बघा, आता आपण आलो निसर्गरम्य गांगेश्वर मंदिराकडे. म्हणजे या गावात दोन मंदिर आहेत, गांगेश्वर, दिर्बादेवी. छान आणि निसर्ग बघा, मस्त मळ्यामधलं मंदिर आहे.
केला नाही काम, हा कलर काम चालू आहे.
हम्म कलर चालू आहे बघा, हरिणाम सप्ताहानिमित्त कलर काम चालू आहे इकडे. तर आता आपण आलो आहे श्री गांगेश्वर दिर्बादेवी मंदिर. म्हणजे मगाशी आपण दिर्बादेवी मंदिरात गेलो आणि गांगेश्वर मंदिर आहे इकडे. आता रंगाचा रंगकाम चालू आहे सप्त्यामुळे, हरिणाम सप्ताह. आणि आहे श्रीदेव गांगेश्वर.
कार्तिकी एकादशी.
कार्तिकी एकादशीला इकडे हरिणाम सप्ताह आहे, तुम्ही येऊ शकता. हे इकडे अनेक देवता आहेत आणि गांगेश्वर आणि हे बाकीचे देवता. आणि याला मंडपी म्हणतात ना तुम्ही?
हम्म.
हे मस्त मंडपी बनवली आहे देवासाठी, लाकडी. दिर्बादेवी मंदिरात पण असेच मंडपी बघितले.
हे तो तरंग आणून ठेव इकडे, फोटो काढू दे.
आणि हा आहे दिर्बादेवीचा तरंग
ही पालखी.
ह्या पालख्या.
आणि पालखी. सध्या कलर काम चालू आहे. की दोन पालखी आहेत इकडे, हे बघा, ही पालखी, ही पालखी.
हा दोन. हो झाले ना.
आणि तुमचं नाव काय हो?
हा,
हा दत्त.
तुमचं नाव काय?
दत्ताराम पेणकर, दत्ताराम आत्माराम धुरी.
धुरी. आणि त्यांचा
राजेश.
राजेश सखाराम पवार.
हम्म ते रंगकाम करतात. कधीपासून काम चालू केलंस?
झाला ना चार दिवस.
एक एक तारीख पासून काम चालू आहे.
हम्म मस्त रंगवले मंदिर आहे बघा, ऑइल पेंट मारले सध्या. छान वाटलं मंदिर.
अशा प्रकारे सुंदर असं मंदिर आहे आणि सुंदर रंगकाम केल्यामध्ये मस्त वाटतं.
हम्म.
आणि इकडे हरिनाम सप्ताह असणार इकडे.
बाहेरचा हे झाला ना.
इकडे बाहेर मंडप बांधणार ना त्या?
हा, बाहेर मंडप बांधणार.
मळ्यातलं मंदिर आहे बघा, मस्त. हरिनाम सप्ताह यांच्याकडे आता पुढच्या कार्तिक एकादशीला आहे. आणि हे बघा मंदिराची राय आहे ना?
प्राचीनकालीन झाड आहे.
हा,
हां, येळा येळा.
हां, हे कसलं झाड आहे या?
या या देवाची राय.
हेळ्याचं झाड आहे ना? देवाची राय. आणि केवढं झाड आहे बघा, हे सगळी देवाची राय इकडे ना,
हम्म.
हा हा.
गांगेश्वरची राय म्हणतात ते. आणि हे मंदिर इकडे जुनं मंदिर आहे, कौलारू मस्त छान. इकडे बोरवेल पण मंदिराटी मारले कार्यक्रमानिमित्त सगळे मन मंदिराचे शेड आहेत नाही का?
हम्म. ते गोडाऊन. हम्म.
तशा प्रकारे सुंदर परिसर आहे. कौलारू मंदिर असल्यामुळे मस्त वाटतं. इकडे चव्हाटा पण इकडेच आहे ना?
हा इथे.
कुठचा?
हा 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 हे गावोळी होत आहे.
हा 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 इकडे. हां, गावोळी. गांगेश्वर मंदिर हे गावोळीची जागा. होळी होळीचा वार्षिक किती दिवस असतो तुमच्याकडे?
पंधरा दिवस
पंधरा दिवस. आणि काय काय कार्यक्रम?
कार्यक्रम. हे गावात पालखी जाणार घरोघरी, पूर्ण वाडीत प्रत्येकाच्या घरी.
पूर्ण वाडीत फिरणार, मग ते फिरू किती दिवस जातात?
हा, चार वाडीतून चार दिवस, आणि उरलेले दिवस इथे मांडावर शिपणा वगैरे पडेपर्यंत वेळ होतो, म्हणजे आठ दहा दिवस जातात.
हां, आणि नंतर उरले दिवस पंधरा दिवस, दहा दिवस जातात, म्हणजे टोटल पंधरा दिवस कार्यक्रम असतो.
हम्म.
आणि पालखी नाचवतात ना?
हो हो होय.
हां, सुंदर असा कार्यक्रम असतो यांचा. आणि शिमगा यांचा पंधरा दिवस असतो. छान. ही ही थडगी आहे इकडची.
हम्म. हा, तडकी तीन प्राचीन कालीन.
ओके ओके, म्हणजे पुजूनच. तर आता आपण मस्त सुंदर असं गांगेश्वर मंदिर बघितलं. खरोखर सुंदर गाव आहे, निसर्गरम्य. आणि ह्या पाणी कायम असतं की फक्त पावसाळ्यात हो?
नाही, फक्त पावसाळ्यात.
फक्त पावसाळ्यात ना. इकडे पाण्याचा पुरावा पण आहे. थंडगार वाटतं यांच्या गावात एकदम. ही कुठची वाडी?
ही पाचवाडी.
ही पण पाष्टवाडी.
हम्म.
आपण दुसऱ्या वाटेने आलो इकडे. हे पांदन, चिरेबंदी पांदीचं. तर आता चव्हाण काकांनी मस्त माहिती दिली. आणि तुमचं गाव मस्त आहे, सुंदर आहे.
हम्म.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या ना, तुमच्याशी कोणा कॉन्टॅक्ट करूच असलं तर.
हम्म. नव्वद शहाण्णव सत्याहत्तर शहाण्णव सदोतीस.
नव्वद हां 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 ओके. तर तुमचं काय काम असेल देवस्थानी किंवा या गावाविषयी तर यांना नक्की कॉन्टॅक्ट करा.
हो हो
आणि मानकरी आहेत इकडचे मेन, त्याच्यामुळे देवस्थानी कामंसुद्धा करतात आणि गावाचं काय असेल तरी तुम्ही मदत करू शकता.
हो हो.
बरोबर. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.